हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच दक्षूला आणि प्रिन्सूला शाळेमध्ये सोडलं आहे आणि आता मी चालले आहे दक्षूच्या पप्पांसोबत जाणार आहे सांगलीला, कारण का आता चालत उन्हात आहे ना चक्कर मारायला लागले, तर त्यांना सांगितलं तुमच्यासोबत येते म्हणून, मला रिटर्न घराकडं सोडा. तर आत्ताच पोरांना सोडलं बघा शाळेत, चालत आलं तर त्यामुळे एकदम हे पण व्हायला लागले. मग आता ते म्हणले चल सोबत म्हणून जातात, आता घराकडे सोडतो, मग जाणार आहे आता त्यांच्यासोबत. दाखवते तुम्हाला बसल्यानंतरला. तर हे बघा मस्तपैकी आता मी डंपरमध्ये आली आहे, नवऱ्यासोबत चालली आहे, है ना. आज एकटं एकटं आज दक्षू आणि प्रिन्सू नाही.
इंसल्ट नहीं कर सकते।
आज दक्षू व्हिडिओ बघितला का? दक्षू माझ्यावर पिसळ. दक्षूने व्हिडिओ बघितल्यावर म्हणाल मम्मी तू एकटी एकटी गेलती, आम्हाला नाही नेलं
इतने सालों से वो इंडियन मार्शल आर्ट्स में सबसे पावरफुल तकनीक रही है।
असं म्हणाल. अरे बघा मस्तपैकी नवऱ्याने माझ्या गरम गरम भजी घेऊन दिलेत मला, खाती आता मी बसून बसून. दक्षूला माहित नाही आता दक्षू मला घरी गेल्यावर लय ओरडणार आहे, मम्मी तू एकटी एकटी गेली पप्पा सोबत. त्याला पण आता जाता आता आम्ही घराकडे घेऊनच जाणार आहे. तर हे बघा आता दक्षूला आणि प्रिन्सूला घेतलंय, ग बसा की. आता दक्षूला आणि प्रिन्सूला घेतलंय, आता जाणार आहे आम्ही घराकडे. बघा स्वरा माझी आज पडली शाळेमध्ये पळताना. स्वरा दाखव, हे बघा इथं कशी स्वरा पडली, पायाला तिच्या लागले बरंच, पडली ना. हा दक्षूचं पण तोंड उतरलंय, दक्षू पण येत आहे का पडला
मी नाही पडलो की.
नाही पडला? आणि तिकडं कोण पडला आता रस्त्याला? हा आणि डबा पण अर्धाच खाल्लाय. तर हे बघा आत्ताच घरी आलोय आणि आता ताट वगैरे वाढून घेतले जेवायला. आज मी सकाळपासून जेवली नाही, नवऱ्याने भजी घेऊन दिलते, त्यातलं एकच भजी खाल्ली होती. कुठे रे पप्पांनी आणलेली भजीची पिशवी?
अं, पप्पा
तुमचं पण डबा काढा. स्वराने आल्याला वही काढली बघा
मला अभ्यास केला नाही तिने मम्मी.
मस्तपैकी आहे ना. हे बघा भाजी चपाती घेतली, मसाले भात पण आहे. आज आहे ना चटणी नव्हती, चटणी संपलेली, मग मिरची मिरची असते ना, मिरचीची मी गवारीमध्ये मिरचीची हे करून घातली, पेस्ट करून घातलेली. चला तर आता जेवतो मस्तपैकी.
मी पिशवी फाडली. मम्मी, मी पिशवी फाडली.
हां हां
मी तुला काय सांगितलेलं? मम्मी, तिची भाजी धुतली पाहिजे ना घालता.
बरं, खरडा खायचा आहे तुला? बरं वही ठेवून ये आता जेवायला. चल पहिला इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय असं कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 कर, bye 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 bye. कोण आलाय आमच्या घरी? आमचा बाबू आलाय, आमचा बाबू आलाय. कोण आलाय? ए उचल कूद मत करो.
हा हा ह्याच्या हा गेला. तर हे बघा आता बसून मस्तपैकी चहा वगैरे पितोय. माझं नवरोबा पण यायला लागलेत आता आणि येताना आज आणायला लागले चिकन. तर त्यांचाच फोन आलता आता काय काय आणायचं म्हणून. तर आज त्यांना खावडते सुकं चिकन आणि रस्सा मस्तपैकी. तर आज करायचंय, चांगलंच काम लावणार आहे आता मला. हां
आता सोला मी काय शिका चाललंय.
स्वराने कारनामा करून ठेवलाय घरात. स्वरा सारखी रोज चहा सांडते, रोज चहा सांडते.
दाखव की.
तिला ना मला चहाच देऊ वाटत नाही खरं, रडून रडून घेते आणि रोज पोरगी सांडते. आत्ता पण सांडलाय. हे बघा कसं सांडलाय आता पाट्यावर. आणि इथं पाट्यावर बसते स्टाईल मारत चहा प्यायला. कसं सांडलाय बघा. ये ग तू बाहेर. चहा सांडून बेडरूम मध्ये जाऊन बसले, बघितलं? स्वरा ये बाहेर. आता काढलीस का कपडे? चेंज केली आहे ना कपड्यावरती? तर चार सांडलाच नव्हता, खालीच सांडला, तरी कपडे चेंज केले हाय ना. ये आता पप्पा यायला लागले, कसं झपोटा देते बघ पप्पा. ये
आता पप्पा काय काय सोना
ये कसं पप्पा आता मारते ना बघ, अशी घाबरते बघा.
ना मग तू त्याच्यावर बसायचं ना.
कशावर बसली?
दुपारी दुपारी पीठ मिळताना ह्याच्यावर बसलीस की पाट्यावर.
मग पीठ मळताना मग तो बसायसाठी पाटा आहे, तो काय चहा पिताना बसायसाठी पाटा आहे? चहा पिताना बसतात त्याच्यावरती?
मम्मा, एक एक शेगडी पण घेऊन जा, घेऊन घे की. असं खुर्ची असते, खुर्चीवर बसलीस कांदा चिरायचा इथं.
स्टडी टेबल वय, स्टडी टेबल घ्यायचंय की आता?
हा तिथं काय कधी कधी कांदा चिरायचा, कधी कधी हे चिरायचा टोमॅटो.
हो
शेगडी पाहिजे. काय नाही त्याचं.
तुला एक सुद्धा काय घ्यायचं नाही बघ, तुला भाजीन देस,
मम्मी,
तुला काय सुद्धा घेत नसती बघ.
पप्पा घेतो की म्हणा.
पप्पा घेत नाही, पप्पाला मी सांगणार आहे घ्यायचं नाही म्हणून.
हा.
पप्पा माझं ऐकणार आहे, तुझं ऐकत नाही पप्पा.
पप्पा मम्मीचं सगळं ऐकतंय. काय नाही, तू बोलल्यावर मागतोय.
पप्पा माझं सगळं ऐकते, तुझा एक सुद्धा शब्द पप्पा ऐकत नाही. कळतलंय ना तुला?
ऐकतंय.
ऐकतय, काय ऐकत नाही. पप्पांना माहितीये तू इडी पोरगी आहेस म्हणून. येऊ दे आता खाली, दिया पप्पा हाय बाजारमध्ये, दुकानातच आहे खाली, तुला दावतोच पप्पा आता आल्यानंतर. बघ बघ पप्पा काय खरं नाही आता तुझं आल्यानंतर. पप्पा आल्यानंतर आता लपून बसायचं. पप्पा आता दार ठोकलं का पडदिस ना लपून बसायचं नाही, तू मारच खाणार आहेस बघ चहा सांडलेला बघून.
काकी बघा दसरू दे म्हणतोया.
काय पप्पा आल्यावर लपून बसायलाच आता. कुठं जाऊन लपून बसणार तू? कुठं लपून बसणार पप्पा आल्यानंतर? बेडच्या खाली. कशी लपून बसणार बेडच्या खाली? कशी लपून बसणार? हा कुठे आहे बेड?
पूर्ण हाय की.
त्याच्या खाली जाऊन लपून बसणार? दाखव बरं मला कशी लपून बसणार. चल चल, कशी लपून बसणार पप्पा आल्यानंतर दाखव.
पूर्ण थांब, तुला दाखवतो.
हां थांब, तुला दाखवतो तर चल दाखव.
हे बघ.
दाखव की बेड कुठं आहे, पुढे जाऊन दाखव की. हां, मला खेचायची गरज आहे. हां, कुठं लपणार?
शिकलं
कुठे इथं
शिकलं
या बेडच्या खाली वय जाऊन दाखव बरं, येते का जायला?
येतोय.
दाखव दाखव की यायला जाताय, जायला येते का?
मी जाऊन दाखवू का? मम्मी मला मी जाऊन दाखवू
नको थांब, ती दाखवते तिला येते का बघू जायला.
ना.
दाखव बरं येते का? मग येतच नाही तुला लपायला, राहू दे, तिला येतच नाही लपायला.
मी मी शिकू का कसं नव्हतं?
कशाला तुला येत नाही लपायला? मग दाखव की येतंय तर. थांब आता. स्वरा, पप्पा पप्पा आला. इकडे लपलीस, इकडे लपलीस. हा अगं पप्पा इकडं हुडकल की तुला. थांब बघून आलं का पप्पा? ए प्रिन्स आलं का पप्पा? निघतात ना, जा बेडच्या खाली लवकर, बेडच्या खाली जा. पप्पा आला, जा की लवकर, जा की पप्पा आले.
हॅलो हॅलो पोहोचले ती.
आलं आलं पप्पा, जा आलं.
हो ते
नाही मस्करी वाटते तिला.
काकी याला पाण्याच्या बुडबुड्या लागल्या त्या थोड्या थोड्याशा.
तर हे बघा आता मस्तपैकी स्वयंपाक केलाय आणि ते जेवायचं आहे बघा. कालवणाला मस्त उकळी आले आणि सुकं चिकन पण केले. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, हां हे बघा. तर हे बघा आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसलोय. छान अशी सुकं चिकन केलंय, रस्सा केलाय, भात आहे आणि बाजरीची भाकरी आहे. किती पातळ आहे बघा, खूप अशी छान केले ना मी, खूपच मस्त. <laughs> मी केलेली नाही बरं का, विकत आणलेली आम्ही भाकरी, नाही तर खरंच मी केलेली वाटेल.
मम्मा मग तू काय करतेस?
तर बघा इथं अशी गँग बसलेली आहे जेवायला. <laughs> नवऱ्याचं तर फुल माझ्या काला करून चाललंय खायचं.
आता.
मस्तपैकी रस्सा, सुकी भाजी आणि भाकरी पण आहे इथं.